डॉ. धनराज डहाट यांच्या श्रद्धांजली सभेचे आज नागपुरात आयोजन करण्यात आले होते.
स्वर्गीय डहाट साहेबांना अभिवादन करण्यासाठी उपस्थित सर्व बंधू भगिनी, पूर्वीला अनेक मान्यवरांनी या संदर्भामध्ये आपल्याशी त्यांच्या कार्याच्या संदर्भामध्ये चर्चा केली असणार. मी सर्वप्रथम सामाजिक न्याय विभागाच्या वतीने त्यांना आदरांजली वाहतो. आणि एकाच मागच्या वेळेला पण जेव्हा या ठिकाणी या सभागृहामध्ये कार्यक्रम झाला त्यावेळेला माझी एक सूचना होती की माणूस गेल्यानंतर त्याच्या कार्याचा आपण गुणगौरव करतो, परंतु हयात असताना त्याचा गुणगौरव झाला पाहिजे. त्यांना पण कळलं पाहिजे की मी जे आजपर्यंत समाजासाठी जे काही योगदान दिलेलं आहे त्या कार्याची दखल या समाजाने घेतलेली आहे. आणि जी काही पिढी त्या कार्यक्रमाला असणार त्या पिढीला पण समजलं पाहिजे की हा जो व्यक्ती होता ज्यांच्या श्रद्धांजलीसाठी आपण आता नंतर येतो, पण त्याच्या पूर्वी जर आले तर निश्चितच त्यांना सुद्धा जी पिढी आहे त्याला पण एक प्रेरणा मिळेल किंवा यांनी जे कार्य जे केलेलं आहे त्यांच्या कार्यामुळे आज त्यांचा इथे सत्कार होतो, सन्मान होतो आहे, हे फक्त त्यांच्या कार्यामुळे होतो आहे. आणि जर आम्ही पण अशा पद्धतीचं कार्य केलं तर भविष्यामध्ये होऊ शकतं की आमचा पण अशा पद्धतीचा सत्कार सन्मान होऊ शकतो. म्हणून राजन असेल, सगळी जी कमिटी असेल, तर मागच्या वेळेला भीमरावजी वैद्य यांच्या संदर्भामध्ये इथे कार्यक्रम झाला, मी त्यावेळेस पण अनेकांसोबत नरेश महानेजी असतील, सगळे आनंद डेकाटे असतील, केवल भाऊ असतील, अनेक लोकांशी हेच चर्चा केली किंवा अशा काही समाजामध्ये ज्यांनी खरंच या चळवळीला जिवंत ठेवण्यासाठी काम केलेलं आहे त्या कार्यक्रमाला मला वाटतं मामा देशमुख पण होते आणि आता नाही आहे. ही परिस्थिती होऊ शकते सगळ्यांच्या बाबतीमध्ये पण कमी जास्त वर्षामध्ये होऊ शकते, परंतु खरंच त्यांनी जे कार्य केलं ते समाजापुढे आलं पाहिजे.
अनेक असे बारकावे असतात जे आता या माध्यमातून कदाचित त्यांच्या समोर आले असतील, पण जर पूर्वीला आले तर त्यामध्ये त्यांचं कुटुंब असते की नाही. अनेक कुटुंबाला वाटते की हे सामाजिक कार्य करणं म्हणजे उगाच कुटुंबाला त्रास देऊन कुटुंबातून वेगळं जाऊन हे करतात, परंतु अशा प्रकारे अनेक लोकांची लिस्ट मी सांगितली होती. इमो सर असतील, खांडेकर सर असतील, असे अनेक लोक आहेत आपल्या समाजामध्ये ज्यांनी आपलं सगळंच काही अर्पण करून या आंबेडकरी चळवळीला जिवंत ठेवण्यासाठी आतापर्यंत ते कार्य केलेलं आहे. जे कार्य त्यांनी केलं आहे ते समाजापर्यंत त्यांच्या हयातीमध्ये येऊ द्या, जेणेकरून त्यांच्या कुटुंबाला पण त्याचा अभिमान वाटेल आणि जे नवीन पिढी आहे त्याला यातून प्रेरणा मिळेल की त्यांनी पण अशा पद्धतीचं कार्य करावं. आज या प्रसंगी आता बराच वेळ झालेला असेल तर मी काही जास्त सांगत नाही. त्या माझ्या दोन छोट्याशा सूचना होत्या. तर यानंतर जे आयोजन समिती असेल तर त्यांनी या सूचनाचा भविष्यासाठी तरी विचार करावा. आता जोपर्यंत मी आहे, हॉल उपलब्ध आहे तुमच्यासाठी, बरोबर आहे. त्याच्यासाठी होऊ शकते की सामाजिक न्याय विभागाचंच ज्यांनी काम केलं, सामाजिक न्यायाचंच काम केलेलं आहे, तर कदाचित एक शेड्यूल जर ठरवून दिलं आणि आमचे काही दुसरे थोडेफार आर्थिक बाबीशी निगडीत कार्यक्रम याच्यामध्ये नसले तर आपण मोफत उपलब्ध करू. बस एवढं आम्ही सहकार्य करू शकतो. फक्त ही जबाबदारी आपल्यापैकी राजा नसेल माझा मित्र, अजून जे काही असतील, एक समिती तयार करून अशा लोकांची नावं आपण डिसाईड केली पाहिजे. सर असतील, सरांचा पण आपण सत्कार करायला पाहिजे. आता हे असे अनेक मान्यवर आहेत की ज्यांनी खूप काही केलेलं आहे, इथे बसलेले आहेत, काही पुढे पण आहेत. तर याच्या बाबतीमध्ये आपण विचार करावा एवढी एक विनंती करतो आणि याच ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हिंद.
ह्याच्या आधी अनेक वक्त्यांनी धनराज डहाट यांच्याबद्दल सविस्तर अशी माहिती आपल्याला सांगितलेली आहे. इमो नारनवरेंनी ला मोतीवाणीचा आणि धनराज यांचा जो संबंध आहे त्यासंबंधीची माहिती सांगितलेली आहे. डॉक्टर सर्वेंद्र लेंडे आणि आगलावे सर, त्याप्रमाणे इतर वक्त्यांनी सुद्धा धनराजच्या विविध पैलूंवर प्रकाश टाकलेला आहे. मी त्याची पुनरावृत्ती करत नाही आणि ह्या ठिकाणी काही गोष्टींचा मी फक्त उल्लेख करतो. धनराजचं जे एक वैभव आहे त्या वैभवाची चर्चा आतापर्यंत आपण ऐकलेली आहे.
मला वाटतं गेली जवळजवळ 52-55 वर्ष झाली धनराजचा आमचा सहप्रवास सुरू होता. काटोलवरून आलेला हा तरुण पोरगा पॅन्थरच्या चळवळीत जेव्हा होता तेव्हापासून तो मुक्तिवाहिनीच्या संपर्कात आला आणि मुक्तिवाहिनीचं एक व्रत होतं की माणसं घडवायची, लेखक घडवायचे आणि आंदोलनाला दिशा देणारे लेखक घडवायचे. आणि प्रत्येक मुक्तिवाहिनीच्या ह्या व्रतातून जी माणसं निर्माण झाली ती आपापल्या परीनं अतिशय उच्च पदावर प्रसिद्धीच्या आणि प्रकाशनाच्या आणि साहित्याच्या क्षेत्रामध्ये उच्च पदावर विराजमान आहे. धनराज त्यापैकीच एक. धनराजच्या नामांतराचा प्रश्न ह्या पुस्तकाला माझी प्रस्तावना आहे, ते त्याचं पहिलंच पुस्तक. मराठवाडा विद्यापीठाच्या आंदोलनाच्या निमित्तानं लॉंग मार्चची जी एक वैचारिक भूमिका होती त्या भूमिकेला अतिशय ज्याला जाणीवपूर्वक हेतुपुरस्सर लोकांच्या पुढे मांडण्याचं कार्य त्या पुस्तकानं केलेलं आहे. आणि तेव्हापासून धनराजचा हा लेखन प्रवास अतिशय जोमानं, अतिशय सक्षमपणे आणि बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या दृष्टिकोनाच्या संदर्भात अतिशय पक्व अशा पद्धतीनं तो पुढे सतत वाहत राहिलेला आहे. प्रामुख्यानं इमू नागदौरे आणि लेंडे सर यांनी अचूकपणे धनराजच्या व्यक्तिमत्वाचे जी उदाहरणं आपल्या पुढे दिलेली आहेत ती अगदी 100% तंतोतंत धनराजला लागू पडतात. धनराजनं जेव्हा जयभीममध्ये लिहायला सुरुवात केली, मी जयभीमचा संपादकीय विभाग सांभाळत होतो. धनराजचा पहिला लेख आला आणि तो लेख मी परत पाठवला धनराजला. म्हटलं धनराज, ह्याच्यामध्ये तू अशा थोड्याशा दुरुस्त्या तू कर. आणि धनराजनं अतिशय कुठल्याही प्रकारची मनात किंतु न ठेवता तशा प्रकारच्या गोष्टी त्याच्यात निर्माण केल्या. आणि जयभीममध्ये त्याचा जो पहिला लेख प्रसिद्ध झाला तेव्हा तो इतका हरकून गेलेला होता की त्यानंतर जयभीमध्ये सातत्यानं धनराजचं लेखन सुरू झालं आणि त्याच्या व्यक्तिमत्वाला एक वेगळ्या प्रकारचा उजाळा मिळाला. मला असं वाटतं प्राध्यापक नसताना नॅशनल सॅम्पल सर्वेमध्ये तो नोकरीला होता आणि त्या काळामध्ये त्याच्या लेखणीला जी धार निर्माण झाली ती धार प्रत्यक्ष नामांतर आंदोलन, जयभीमचा त्याचा अनुभव आणि तो ज्या संस्थेमध्ये काम करत होता त्यामध्ये जे ट्रेड युनियनचा जो भाग होता त्या अनुभवातून त्याच्या त्या संपूर्ण व्यक्तिमत्वाला एक अतिशय ओजस्वी अशा प्रकारची धार प्राप्त झाली आणि त्यातून मग त्याचं ते लेखन प्रस्तुत झालेलं आपल्याला माहिती आहे.
असा एक समज असतो की जो प्राध्यापक असतो तो सिद्धहस्त लेखक असतो, विचारवंत असतो आणि तोच खरा लेखक असतो. धनराजनं त्याच्या व्यक्तिमत्वातनं हे सिद्ध केलं की तो प्राध्यापक नसताना सुद्धा त्यांना अतिशय उत्कृष्ट प्रकारचं असं लेखन जे लोकांच्या दृष्टीला बाबासाहेब आंबेडकरांच्या तत्त्वज्ञानाच्या अनुरूप कसं सिद्ध करता येऊ शकेल याचे सगळे पडताळे पाहण्यासाठी अतिशय सिद्ध झालेलं लेखन त्यांना निर्माण केलेलं आहे. प्राध्यापक झाल्यानंतर संशोधनाच्या दृष्टीतनं त्यानं जी ग्रंथसंपदा निर्माण केली ती तर महत्त्वपूर्ण आहेच. आंबेडकर विचारधारा ज्याला समजून घ्यायची, अभ्यास करायचा आहे त्यांच्यासाठी अतिशय त्याला अतिशय जाणीवपूर्वक त्यांनं ते लेखन केलेलं आहे. आणि मला असं वाटतं की बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचा जो अभ्यासक आहे तो अभ्यासक धनराजच्या त्या पुस्तकांचा उपयोग केल्याशिवाय, त्याचं वाचन केल्याशिवाय, त्याची चिकित्सा केल्याशिवाय बाबासाहेब आंबेडकरांचं विचारधन हे संपूर्णपणे जाणून घेऊ शकणार नाही, इतकं ते महत्त्वाचं लेखन आहे. धनराजच्या अनेक आपल्याला सांगितलं की त्यांनी लेखक घडवायचा अतिशय संकेत प्रकाशनाच्या माध्यमातून अतिशय कणखरपणे प्रयत्न केलेला आहे आणि जाणीवपूर्वक केलेला आहे. असं नाही, आता आपल्याला माहिती की प्रकाशकाकडे एखादी कादंबरी आली, एखादा कविता संग्रह आला किंवा एखादा ग्रंथ आला तर त्या संबंधीची कुठल्या प्रकारची त्याची कशी वासलात लावायची हे प्रकाशकाला ठाऊक आहे. पण धनराजचं असं वैशिष्ट्य आहे की त्याच्याकडे आलेल्या ज्या रचना असतील त्या रचना जर त्याला दुरुस्त कराव्या अशा वाटल्या तर तो तशा प्रकारच्या सूचना देऊन लेखकाकडून त्या दुरुस्तही करून घ्यायचा. हाच पायंडा आम्ही मुक्तिवाहिनीच्या त्या आमच्या प्रवासामध्ये निर्माण केलेला होता आणि तंतोतंत त्याची अंमलबजावणी धनराजनं त्याच्या संपूर्ण आयुष्यामध्ये केल्याचं आपल्याला दिसून येतं. धनराज अनेकदा आमच्याशी चर्चा करायचा, किंबहुना कुठलाही ग्रंथ हाती घ्यायच्या आधी त्या ग्रंथासंबंधीची सांगोपांग चर्चा केल्याशिवाय तो लेखनाला हात घालत नसे. प्रसंगी त्याला जर असं वाटलं की आपण अमक्या ठिकाणी एखाद्या गोष्टीसंबंधी कोणाचं ओपिनियन घ्यायचं तर तो अतिशय मनात किंतु न ठेवता तशा प्रकारची चर्चा करून घ्यायचं. त्याचं पुस्तक तो बुद्ध जयंतीला प्रकाशित करणार होता, क्रांती आणि प्रतिक्रांती. त्याची DTP वगैरे सगळे आटोपलेली होती आणि फायनल टचेस झालेल्या होत्या. त्याचं मुखपृष्ठ सुद्धा तयार झालेलं होतं. पण त्याच्या मनात कुठेतरी एका शब्दाबद्दल शंका निर्माण झाली की तो शब्द जो वापरलेला आहे तो बरोबर आहे की नाही. धनराजने मला फोन केला आणि मग त्या शब्दाबद्दल चर्चा केली आणि मग तो शब्द त्या संपूर्ण DTPमध्ये त्यानं दुरुस्त करून ते प्रकाश बुद्ध जयंतीला प्रकाशित करण्याचा त्याचा मानस होता, तो अपूर्ण राहिला, आपल्याला माहिती आहे. बोलता बोलता त्याचं जे निधन झालं त्याच्या आदल्या दिवशी त्याचा मला पुन्हा फोन आला आणि तो मग मला सांगायला लागला की हे बघा म्हणे खांडेकर, माझं आत्मचरित्र पण पूर्ण झालेलं आहे, म्हणे DTP सुद्धा झालेली आहे. म्हणजे धनराज, तुझं आत्मचरित्र एवढ्या लवकर लिहायची का तुला घाई सुटली? धनराज म्हणाला, बस, this is full stop. मला ते शब्द खरंच जिव्हारी झोंबले. म्हटलं, धनराज, तुझ्या पुढे आयुष्याची इतकी वर्ष अजून आहेत आणि तुझ्याकडनं बाबासाहेब आंबेडकरांच्या तत्त्वज्ञानावर अतिशय भक्कमपणे आणि संशोधनात्मक, मला माहिती आहे की बाबासाहेब आंबेडकरांच्या साहित्यावर अनेक प्रकारे विचार केला जाऊ शकतो, तो सातत्यानं सुरू आहे आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारधाराला वेगवेगळ्या आयामातनं आपण कसं चिकित्सक बुद्धीनं लोकांच्या पुढे मांडावं, जगापुढे मांडावं वेगवेगळ्या भाषातनं, हे एक अतिशय महत्त्वाचं ऐतिहासिक कार्य आपल्याला सिद्ध करायचं आहे आणि त्याची जबाबदारी तू खऱ्या अर्थानं सांभाळू शकतोस. तेव्हा हे अशा प्रकारचं कार्य तुझ्यापुढे पुढे असताना तू असं विधान कसं करतोस? तो म्हणाला, न जाणे म्हणे, पण मला असं वाटलं, this is full stop. आणि